याचबद्दल आपण प्रतिक्रिया घेऊयात राष्ट्रवादी Sharad Pawar पक्षाचे नेते Anil Deshmukh यांच्याकडून. अनिलजी, आता प्रशांत कोरटकरला तेलंगणात अटक झाल्याची माहिती आहे. कोल्हापूर पोलिसांनी अखेर त्याला आता शोधून काढलंय.
अ, अतिशय आश्चर्य आहे की एखाद्या इतक्या चिल्लर आरोपीला Maharashtra पोलिसांना शोधायला एक महिना लागतो, ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान केला आणि त्याला शोधायला जर एक महिना लागत असेल, त्याचं फार मोठं आश्चर्य आहे की इतक्या चिल्लर माणसाला शोधायला एक महिना कसा लागला. त्याच्यामुळे याला वाचवणारे कोण, याला कोणी संरक्षण दिलं, या सर्व गोष्टी आता पुढे येतील हळूहळू.
हम्म. म्हणजे पोलीस प्रशासनाचं आणि एक प्रकारे गृहमंत्र्यांचे अपयश आहे असं म्हणायचंय का?
कसं आहे, आता नागपूरमध्ये त्याचे अनेक जवळचे लोक होते, प्रशासनामध्ये होते आणि राज-, राजकीय सुद्धा अनेक होते, सरकारमध्ये सुद्धा अनेक त्याचे अतिशय जवळचे होते.
हम्म. हम्म.
आता कोण त्याला वाचवत होतं? अनेक आरोप त्या निमित्तानं होत आहे की सरकारमधलेच कोणी त्याला वाचवत आहेत का? नाही, इतक्या दिवस इतक्या चिल्लर माणसाला पकडायला लागतात पोलिसांना, याचं आश्चर्य आहे.
हम्म. तुम्ही म्हणताय सरकारमधले अनेक नेते जवळचे आहेत, नेमके कोण नेते आहेत ते?
आता माहीत पडेल ना हळूहळू होईल.
धन्यवाद देशमुखजी तुम्ही दिलेल्या प्रतिक्रियेबद्दल.